नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा दिवटा मंगेश सुर्वे. मित्रांनो, निसर्गामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या घडतात गोष्टी, ज्याला तुम्ही सायन्समध्ये म्हणू शकता किंवा एक अध्यात्म म्हणू शकता. आणि अशा असे अनुभव माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर आलेत आणि हे अनुभव शेअर करण्यासाठी आजचा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही याला अंधश्रद्धा म्हणू शक शकता किंवा मनाचे खेळ म्हणू शकता, पण जेवढा माझे तुम्ही व्हिडिओ बघताय प्रत्यक्षपणे आता, तेवढेच ह्या गोष्टी खऱ्या आहेत. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची अंधश्रद्धा नाही आहे आणि एक मनाचा खेळ पण नाही आहे. एक या अशा गोष्टी आपलं तर तुमचा जर अंतर्मन जागृत असेल आणि निसर्गाशी एकरूप असाल तुम्ही, तर तुम्हाला असे अनुभव यायला पाहिजेत असं मला वाटतं. कारण मला स्वतःला असं वाटतं की मी निसर्गाबाबत मी जास्ती जागरूक आहे आणि निसर्गाशी मी जास्ती एकरूप असतो आणि त्याच्याबद्दल माझं प्रेम असल्यामुळे मला असं वाटतं कदाचित त्याच्यामुळे मला असे अनुभव येतात. आणि हे हे अनुभव मी तुमच्याजवळ का शेअर करतो, कारण भविष्यामध्ये माणसाच्या आयुष्याचा भरोसा नाही आहे, माणूस जगतोय मरतोय कधी सांगू शकत नाही. पण त्याच्यामुळे एक आठवण म्हणून मी हे व्हिडिओ करून ठेवतो, फक्त यूट्यूबवर टाकतोय, जेणेकरून इन फ्युचर आपण जगलो मेलो वाचलो तर लोकांना पण समज समजेल की बाबा असं पण होऊ शकतं आयुष्यामध्ये. तर आता आपण सुरू करूया व्हिडिओला आपल्या. तर अंदाजे ही गोष्ट कोरोना काळामधली झालेली गोष्ट गोष्ट म्हणजे असे अनुभव ॲक्च्युली मला भरपूर आहेत, ते मी तुम्हाला आस्ते आस्ते सांग सांगेनच, परंतु ही गोष्ट कोरोना काळातली. आणि मी नेहमीप्रमाणे बकऱ्या सोडल्या सकाळी आणि अंदाजे दुपारी सकाळी साडे अकरा बाराचा काहीतरी वेळ होता अंदाजे, लक्षात नाही माझ्या. पण त्यावेळेला सगळं चालू होतं, नॉर्मली सगळं आयुष्य चालू होतं, म्हणजे बकऱ्या चरत होत्या, मी मो मोबाईलवरती मी टाईमपास करत होतो. आणि तेवढ्यामध्ये माझ्या मनाचं माझ्या मनामध्ये अचानक घालगे घालमेल सुरू आली. घालमेल मनामध्ये म्हणजे मन माझं बेचैन व्हायला लागलं, मन बेचैन व्हायला लागलं, मला समजत नाही मन माझं बेचैन असं अचानक का व्हायला लागलं. आणि म्हणून मग मी मला एक समजून चुकलं की काहीतरी वाईट होणार आहे, शंभर टक्के काहीतरी वाईट घडणार आहे याची मला चाहूल लागली. आणि म्हणून मग मी विचार केला, म्हटलं आता काय वा वाईट घडते, काय वाईट घडते काय माहिती, म्हणून मी खूप विचार करतोय. आणि तेवढ्यामध्ये माझ्याकडे एक बकरी होती, म्हणजे ही बकरी दिसायला बकरी सगळ्या बकऱ्यांमध्ये उजवी होती आणि तिला कोणी बघितलं की असं म्हणायचं की ही बकरी काश्मीरची वाटायची, कारण तिच्या बकरीच्या अंगावरती मोठी मोठी केसं होती, त्यामुळे ते बकरी असं वाटायचं की काश्मीरची बकरी आहे. आणि ही बकरी त्या गाभण होती, म्हणजे वियायला बकरीला काहीतरी महिना सव्वा महिना बाकी होता वियायला बकरीला. आणि ही बकरी होती, ह्या बकरीला अचानक चक्कर आली, बकरीला चक्कर येऊन बकरी जागेवर पडली. आता म्हटलं बकरी जागेवर पडली, आता करायचं काय, म्हणून मी पटकन म्हटलं घरात जाऊया आणि घरामध्ये एक इंजेक्शन होतं, हे इंजेक्शन घेऊन येऊया आणि बकरीला देऊया म्हटलं इंजेक्शन ते. म्हणून मी घरी आलो, इंजेक्शन घेतलं आणि बकरीला द्यायला गेलो तिथे, तोपर्यंत बकरी ती मेली होती, तोपर्यंत बकरी मेली. आता म्हणजे मला माझ्या मनाची शंका होती की बाबा आपल्या आपल्याला काहीतरी वाईट घडणार आहे, काहीतरी वाईट घडणार आहे. तर मग ही वाईट गोष्ट तर घडली होती, ओके, वाईट गोष्ट घडली, परंतु माझी घालमेल मनाची अजूनपर्यंत बंद होत नव्हती. म्हणजे मी विचार तर केला की माझ्या म्हणजे ॲक्च्युली मला जेव्हा पहिल्यांदा चाहूल लागली की बा माझ्या मनाची घालमेल चालू आहे, काहीतरी वाईट होणार आहे, आणि तरीच तेव्हा तरीच तेव्हा ती बकरी काही वेळाने ती बकरी मेली. म्हणजे जे वाईट व्हायचं व्हायचं होतं ते वाईट होऊन गेलं ॲक्च्युली. आणि आता माझ्या मनाची घालमेल व्हायची थांबायला हवी होती ॲक्च्युली, पण माझ्या मनाची घालमेल थांबत नव्हती. म्हणजे आता मला प्रश्न हा पडला की ॲक्च्युली वाईट जे घडायचं ते घडून गेलं, आता अजूनपर्यंत माझं मन बैचैन का होते, अजून माझं मन शांत का होत नाही आहे, याची मला ह्याचं मला ह्याचं मला आश्चर्य वाटलं.
आणि मग एक त्या ह्या गोष्टीला पंधरा ते वीस मिनटं होऊन गेले, अंदाजे अर्धा तास होऊन गेला या गोष्टीला. माझी घालमेल मनाची काय बंद होईच ना, म्हणजे मन घाबरं घुबरं होणं किंवा एक मनामध्ये अशा एक अशी वेगळी बेचैनी मनात निर्माण झाली की काहीतरी वाईट होणार आहे, काहीतरी वाईट होणार आहे, अजून काही वाईट होणार आहे. एक तर गोष्ट वाईट झाली, बकरी तर मेली माझी, चांगली बकरी मेली. आता मग तेवढ्यामध्ये माझ्या भावाचा फोन आला. माझा भाऊ मुंबईचा, त्याचं नाव आहे अनिल सुर्वे. त्याचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की दादा वारला. दादा म्हणजे कोण? माझा चुलत भाऊ, म्हणजे माझ्या बाजूला घर आहे, माझा चुलत भाऊ आहे तो, आणि सुनील सुर्वे. सुनील सुर्वे हा उल्हासनगरचा नगरसेवक म्हणून त्यांनी मला दादा दादांनी बरेच वर्ष काम केलं नगरसेवक म्हणून. म्हणजे आतापर्यंत ते चार ते पाच वेळा दादा आमचा उल्हासनगरला निवडून आला इलेक्शनमध्ये. आणि माणुसकीला चांगला असल्यामुळे आमचे चांगले संबंध होते. परंतु त्याच्या मृत्यूची खबर अनिलनी मला, भावाने मला दिली. म्हणजे जे काय वाईट व्हायचं होतं ते हे परत वाईट व्हायचं होतं. म्हणजे ही ही बातमी मला तेव्हा ताबडतोब कळली, जे अर्ध्या तासानंतर. म्हणजे माझी जी शंका होती की काहीतरी वाईट घडणार आहे, काहीतरी वाईट घडणार आहे, ती ही वाईट गोष्ट घडली. सांगायचा मुद्दा एकच की जेव्हा तुम्ही निसर्गाशी एकरूप होता आणि मग जेव्हा दादाच्या मृत्यूची बातमी जेव्हा कळली मला, त्याच्यानंतर दोन तीन मिनिटांनी माझ्या मनाची घालमेल होती ती व्हायची बंद झाली. आणि परत मग तसा अनुभव मला त्या दिवशी परत आला नाही. सांगायचा मुद्दा एकच की जेव्हा तुम्ही निसर्गाशी एकरूप होता तेव्हा निसर्गाशी तुम्ही जेव्हा कनेक्ट होता तेव्हा तुम्हाला असे अनुभव येतातच येतात. आणि म्हणजे ह्याला काय म्हणतात, ह्याला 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 एक आध्यात्मिक भाषेमध्ये काहीतरी नाव आहे, ते नाव मला माहीत नाही, पण मला नक्कीच ह्या गोष्ट ह्या ह्या ही जी क्रिया आहे, निसर्गाच्या सोबत जी क्रिया घडते, ह्या क्रियेला काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु मला जेव्हा इन फ्युचर या क्रियेला काय म्हणतात ते समजलं तर नक्कीच तुम्हाला त्याची त्याची मी खबर देईन की ह्याला काय म्हणतात ते. कारण माझ्या एका वाचनामध्ये अशी गोष्ट आलेली आहे की अशा गोष्टी घडतात, भरपूर लोकांसोबत अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि या गोष्टी आपल्याला विचार करायला भाग पडतात की असं कसं होऊ शकतं. म्हणजे एखादी संकट यायच्या अगोदर तुम्हाला संकटाची जाणीव होते, यालाच त्या भाषेमध्ये म्हणजे एक आपलं मन जागृत होणं किंवा निसर्गाशी कनेक्ट होणं. कारण माझा भाऊ वारला तेव्हा तो माझा भाऊ माझ्या माझ्यापासनं साडेतीनशे किलोमीटर लांब म्हणजे मुंबईला होता आणि त्याच्या त्याच्यावरची सं म्हणजे त्याच्या वाईटाची बातमी मला आधीच कळली होती इकडे. म्हणजे हा अशा काही गोष्टी आहेत की अशी भरपूर भरपूर अनुभव असे माझ्या आयुष्यामध्ये घडलेले आहेत की जे अनुभव मी तुम्हाला तुमच्याजवळ शेअर करत जाईन असती असती असती. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.